नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे रसरशीत अशी मस्त आगळ्या वेगळ्या पद्धतीची बनवलेली शेवग्याच्या शेंगेची आमटी. चला तर मग कशी बनवली पाहूयात. इथे मी दोन शेवग्याच्या शेंगा थोड्या थोड्या सालं वरची काढून चिरून घेतलेल्या आहेत. मसाल्यांमध्ये अगदी सोपी रेसिपी आहे, पण टेस्ट इतकी भन्नाट देणार आहे की विचारू नका. अगदी टेस्टीला अप्रतिम, नॉनव्हेजच्या भाजीला फिकी पाडेल अशी भाजी आपली आज बनणार आहे. चला तर मग बनवायला सुरुवात. मसाल्यांमध्ये इथं थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घेतलेलं आहे, एक थोडासा तुकडा छोटा. इथं मी कोथिंबिरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. या कोथिंबिरीच्या काड्यांनी खूप छान होतं. खोबरा पहिल्यांदा वाटून घेतलं, जेणेकरून परत ते वाटलं जात नाही मसाल्यांबरोबर, म्हणून थोडं खोबरं वाटून घेतलं. आद एक पाच ते सात लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि टोमॅटो घेतलेला आहे. मीडियम आकाराचा टोमॅटो आहे, रफली चॉप करून असाच या भांड्यामध्ये मी घालून घेणार आहे. ज्या या पद्धतीने असे पटापट मोठे मोठे रफली चॉप करून घेणार आहे आपण तुकडे. असे हे तुकडे करून घ्यायचे आणि एकही थेंब पाणी न घालता झाकण लावून मस्त मसाला वाटून घ्यायचा. बारीक होतो टोमॅटो असल्यामुळे पाणी घालायची अजिबात गरज नाही. मसाला करून झाल्यानंतर एक पातेलं ठेवलं. या पातेल्यांमध्ये चांगलं पातेलं कडकडीत गरम झालं की पाणी की किटलीतल्या पळीतलं एक किटली तेल घालून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर एक टीस्पून इतकं जिरं घालून घेतलं. जिरं चांगलं तडतडल्यानंतर मोहरी घातली एक थोडीशी चिमूटभर इतकीच, नुसती स्वाद येईल या पद्धतीची. आता मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये घालून घेऊयात आपण करून घेतलेला सगळा मसाला. पूर्ण मसाला मी या ठिकाणी घालून घेत आहे. चांगलं तडतडलं, जिरं मोहरी चांगली तडतडल्यानंतर मसाला जो करून घेतला होता तो घालून घ्यायचा. मसाला भाजायला काही फार वेळ लागत नाही. टोमॅटो कच्चा असला तरी मीडियम आचरेवरती एक दोनच मिनिटात व्यवस्थित एकसारखा हलवत हलवत तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यामुळेच आपल्या भाजीचं तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर जिरे मोहरी घालायची आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर जिरे मोहरी घातली, मसाला घातला की मसाला भाजायला फार वेळ लागत नाही, पटकन मसाला भाजला जातो. पाहू शकता मी हलवते तर बाजूनी थोडंसं तेल सुटलेलं आहे. आता अजून एक दोन मिनटं मस्त एकसारखा हलवत मसाला भाजून घेऊयात. अजून दोन मिनटं मसाला हलवल्यानंतर बऱ्यापैकी तेल रिलीज झालेलं आहे. आता यामध्ये सुके मसाले घालून घेऊयात. घरगुती घाटी मसाला आहे आपला साठवणीचा, एक टीस्पून घातलेला आहे, अंदाजानुसार घालायचा. तुमच्याकडे जर हा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालाही घातला तरीही चालेल किंवा काळा मसाला घातला तरीही चालेल, परंतु या घाटी मसाल्याने अगदी मस्त टेस्ट येते. कांदा लसूण मसाल्याने जशी येते तशीच कांदा लसूण मसाला एक टीस्पून घातला तरीही चालेल. सुक्या मसाल्यांमध्ये अजून घेतलेला आहे धनेची पावडर, थोडीशी जिऱ्याची पावडर, गरम मसाला आणि चुटकीभर हळद. जास्त हळद घालायची गरज नाही आहे, थोडीशी घालायची. आता हे सगळे हे सुके मसाले यामध्ये घालून घ्यायचे आणि परत एकदा मस्त असं हे फिरवून घ्यायचं.
चांगलं. आणि सुके मसालेही या मसाल्याबरोबर चांगले परतून घ्यायचे, जेणेकरून त्याचा उग्रवास निघून जाईल. तेल रिलीज होऊ लागलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. असं व्यवस्थित तेल रिलीज झाल्यानंतर परत एकदा मसाला मस्त भाजून घ्यायचा आहे. दोन मिनिटापर्यंत मसाला चांगला भाजून घेतला. टोटली साडेतीन ते चार मिनटं लागलेली आहेत मला सगळा मसाला भाजण्यासाठी. आता हा मसाला पटकन पटापट होतो, जास्त काही गरज नाही आहे टोमॅटो असल्यामुळे. कांदा असला की खूप पाणी रिलीज करतो मसाला आणि बराच वेळ भाजावा लागतो, पण टोमॅटो असला फक्त की असा मस्त फिरवून घ्यायचा, कांदा घालायची गरज नाही आहे. शेवग्याची शेंग अशीच खूप टेस्टी आणि मस्त बनते. आता तेल चांगलं मस्त सुटलेलं आहे, याच्यावरती शेवग्याच्या शेंगा घालून घेऊया. शेवग्याच्या शेंगा आणि मसालाही दोन मिनिटं चांगला परतवून घ्यायचा आहे, असं एकसारखं. मसाला चांगला शेवग्याच्या शेंगेला कोट झाला की बंद करायचा आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, वरून अंदाजाने मीठ घालायचं. मग एक माझ्या मसाल्याला, घरगुती घाटी मसाल्यालाही मीठ आहे, त्यामुळे मी अंदाजाने एक टीस्पून इतकं मीठ घातलेलं आहे, छोटा टीस्पून आहे तेवढं. आता परत हे मिक्स करून घ्यायचं. किती छान तेल सुटलंय ना, पाहू शकता. आता मसाल्याच्या भांड्यामध्ये पाणी घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून मसाल्याच्या भांड्यामधलाही मसाला यामध्ये जातो, वेस्ट जाणार नाही. आता पाणी घालून घ्यायचं, तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला किती पातळ किती घट्ट हवी आहे भाजी त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. मला इथं मीडियम कन्सिस्टन्सीची भाजी हवी आहे, जेणेकरून ती बा राईससोबत आणि चपातीसोबत भाकरीसोबतही खाता येईल या पद्धतीची. म्हणून मी शेवग्याच्या शेंगेच्या वरती येईल आणि त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घालून घ्यायचं आणि चांगली दणदणून एक उकळी काढून घ्यायची. एक दोन मिनिटात मस्त अशी उकळी आलेली आहे. किती भारी दिसते ना आमटी. या पावसाळ्यात हा बेत नक्की करून पहा, ही आमटी नक्की करून पहा. आता एक टीस्पून, जास्त नाही, मसाला आहे टोमॅटोचा, त्यामुळे एकच टीस्पून, छोटा टीस्पून आहे तोही, तो एकच टीस्पून इतकं कूट घालायचं आहे आणि बारीक गॅसवरती आमटी एक पाच मिनिटासाठी मस्त शिजवून घ्यायची आहे. पलीकडचा गॅस माझा बारीक आहे, त्यामुळे त्याच्यावरती ठेवून पाच शेंगा अगदी मऊसर शिजेपर्यंत अर्ध झाकण ठेवून मस्त अशी आमटी शिजवून घ्यायची आहे. अगदी आपली आमटी मऊसर अशी शिजलेली आहे, पाहू शकता तुम्ही. दाटसर किती कन्सिस्टन्सीची आमटी झालेली आहे. अगदी मस्त रस्सा झालेला आहे. मला एवढ्याच दाटसर कन्सिस्टन्सीचा रस्सा हवा होता म्हणून मी बंद केला आणि शेवग्याची शेंग शिजली आहे की नाही हे दाखवते. बोटाने तोडली तर अशी पटकन तुटली पाहिजे, अशी झालेली असायला हवी. आपली आमटी रेडी झालेली आहे. प्लेटिंग करून दाखवते मी तुम्हाला. इथे एक मी प्लेट घेतलेली आहे, मीडियम आकाराची प्लेट आहे, यामध्ये दाखवते काढून. किती मस्त रस्सा झालेला आहे. अगदी तरीदार, खूपच तेल असं नको असतं आम्हाला, अगदी थोडंसं तेल घालून ही मस्त अशी भाजी रेडी होते. अगदी साध्या सिंपल मसाल्यांमध्ये टेस्टी आणि मस्त दाटसर कन्सिस्टन्सीचा आपले र शेवग्याच्या शेंगेची भाजी रेडी झालेली आहे. या पावसाळ्यात नक्की ट्राय करून पहा आणि भातासोबत भाकरीसोबत एन्जॉय करा. आणि मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हेही कमेंट करून मला नक्की सांगा. अगदी झटपट होणारी टेस्टी अशी आपली शेवग्याच्या शेंगेची भाजी रेडी आहे.
तर अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती पाहत राहा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत ब बाय. स्वस्त खा आणि मस्त राहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अगदी टेस्टी आणि मस्त अशी भाजी तुम्हीही करून पहा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. ब बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like, share, subscribe.